अरे गंगाराम, आला का? वाघजाई जत्रा जायचं नाही वय?
हो, जाऊ की, थोडं अंधार पडू द्या.
किती वाजता?
7 वाजता जाऊ.
7 वाजता?
हा.
बर.
जाऊ.
आणि मग काय आहे का नाही वाघजाई जत्रेला काय आपलं आहे का नाही?
काही करू, समजा करू.
काय काय तयारी करायची?
करू आपली फुगे बिग्याची.
अरे का?
हा, एखादा.
हा, बर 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 बर.
आहे का नाही?
आहे की. त्या शिवार तर तरी यायची नाही.
तर यायची नाही.
हा, वाईट कडान पाणी खाल्लं म्हणजे भारी वाटलं वाईट.
हा.
हं?
हा.
वाईट अंधार पडल्याने आपलं मग जाऊ आपण वाघजाई जत्रेला मग, हो.
अंधार पडल्यावर जाऊ. होय.
हा.
होय.
चालतं चालतं.
चालतंय, चालतंय.
या तवर तयारी करून तुम्ही.
आलो करू, तयारी करू.
या या, जाऊन या. हा.
आलो ते दे तुमच्याकडे मग.
बर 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 बर, चालते चालते, या जाऊन. हो हो, ए वाट बघतो रे तुझी बी.
होय होय.
हा.
होय होय.
हा हा, चालते चालते. हो हो, ये ये. देवी संतान. संध्याकाळी किती वाजता आहे? हा?
9 वाजता, 9 वाजता.
9 वाजता कार्यक्रम आहे जायची.
हो.
बरं.
आपलं कसं काय, बरं चाललंय?
बरं चालतंय बघा आपलं. हा. एकच नंबर. जत्राला या जेवायला संध्याकाळी.
आता वाजवायला काय आम्ही इथं.
आज मग काय एक नंबर होणार आहे मग, हा? होय, बरं, बरं.
झाली का कन्याची सगळी लग्न?
हो हो, झाली झाली, कन्याची लग्न झाली. हिच्या आशीर्वादाने आपलं चांगलं झालं बघा.
हे लय फर्स्ट क्लास झालं.
वाघजाईच्या आशीर्वादाने आपलं लय चांगलं झाले बघा.
First class, first class.
हो हो हो, चालतं.
भावना चांगली आहे.
भावना चांगली झाली.
त्यामुळे तुम्हाला काय कमी पडणार?
होय होय. हा हा, चालतंय चालतंय, ठीक आहे.
बायानं सुट्टी घेतला.
हा. चालतंय चालतंय, ठीक आहे. आहे संध्याकाळी जाणं. वाय जकडं वाजा, वाय धडाक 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 वाज. होय. बर बर. मधल्या काळामध्ये देवीचं लग्न झालं, सोळावा झाला आणि आज मंगळवार दिनांक 23 या रोजी तिच्या आज वाघजाईच्या यात्रेत आज या ठिकाणी मोठी जत्रा आहे. आई वाघजाई महाराज सुखात ठेवू, सर्वांना भरभरून आशीर्वाद दे.
पांडुरंगा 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 पांडुरंगा.
आता संध्याकाळी जेवण किती वाजता?
5:30ला चालू होते.
5:30ला ना? हां, हो, येतो की. सवासण्या वगैरे?
5:30ला.
5:30लाच. हा, चालतं चालतं. हो, सगळ्या जणांना सबस्क्राईब करायचं आपल्या चॅनलला. हां, <laughs> चालते चालते. हां. हां, दाजीना चवच. हां.
मंडळ आमचं.
बर बर बर. आपल्या बरड गावामध्ये प्रत्येक जत्रा खेत्रा राजा आईस्क्रीम आपल्या सेवेसाठी नेहमी हजर असते.
राज आईस्क्रीम.
राजेश आईस्क्रीमवाले बशीर शेख भाभी बी आहेत.
घेतला घेतलाय घेतला एक.
लाईक करायचं, लाईक. मग जत्रा नाही थांबायचं होईल? थांबायचं. बरं बरं, थांबा. सवास नाही झाले जायचं मग निवांत. हं? आई वाघजाई महाराजने सुखात ठेव, लेकरा बाळांना सगळ्यांना सुखात ठेव आणि सर्व भक्तांना सगळ्यांना आशीर्वाद चांगला दे. त्या वर्षी चांगला पाऊस पाणी सगळं व्यवस्थित पडू दे. हा?
धाडले येडाबाईनं सुखाने घरी मला धाडले.
हे बी आलं पाहिजे. लांब नाही केलं.
चल ग चल, नाही ग चल, तुला नेतो मी फिरवायला.
अगं चल ग चल, नाही ग चल, नेतो मी फिरवायला.
ए, आता काय वाजव की तू का बिरा पडलाय? हा. त्या काय म्हणतोय, काय म्हणतोय?
अरे आम्हाला घे म्हणलं.
घेतलं. भक्तांची एवढी सेवा करायची म्हणजे भक्तांना सवासण्या स्वयंपाक करते ते. हा, आहे का नाही? भाकऱ्यांचा कार्यक्रम चाललेला इथं. बोला की काहीतरी. बायांना काय लाजाय झालं?
एवढाच आशीर्वाद आहे माझ्या.
वाघजाई महाराज.
चांग बोले आहे वाघुदाच्या नावाने, चांग बोले.
काय वाघुबाच्या नावानं चांग भलं. इकडे जरा बायका फार. जय वाघलूबाई महाराज चांग भलं.
चांग भलं.
किती उभं राहा.
बरं असं बरं.
बोला बोला बोला.
जय वाघजाई महाराज चांग भलं.
चांग भलं. सुखी समाधानी ठेवू, लेकरा बाळांना सुख दे.
गुराढोरासने चारा पाणी मिळू दे, पाऊस पाणी पडू दे, एवढाच काय आहे वाघुदाई महाराज तुझ्याकडे आमचा आशीर्वाद घे आहे वाघुदाई महाराज.
नाश करू नका, ज्याचं पाणी नाश करू नका. तर गाणं म्हणणारे आहे ते तरी हजर राहणे.
काय का गावरान रस्सा आहे, झणझणीत आहे, एक नंबरच केलंय बर का.
गावरान रस आहे तर. हा, हे
हा.
अरे बापू,
तुम्ही नाही.
बरड मधील ग्रामस्थांना नम्र विनंती आहे, जेवण करायचं कोण राहिला असेल त्यांनी ताबडतोब वाघजाई मंदिर हजर राहणे.
अहो आता तुम्ही किती मागा, तुम्हाला पाहिजे पाहुणं भात द्या, वाईस भातच द्या फक्त, एक नंबर क्वालिटी.
चला, वाढणाऱ्यांनी फिरता सारखं.